सरकारने मराठा आरक्षणाच्या अध्यादेश काढून सगळे सोयरे या अध्यादेशाचे पत्र काढून सुद्धा सरकारने खुल्या प्रवर्गामध्ये दहा टक्के आरक्षण देऊन मराठा समाजाची फसवणूक केली आहे, असे मराठा समाजातून बोलल्या जात आहे. काल मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत सर्वच ठिकाणी रास्ता रोको करण्याचे आवाहन केले होते. त्याच आव्हानाला प्रतिसाद देत हदगाव ते तामसा राष्ट्रीय महामार्गावर तळेगाव फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यामध्ये परिसरातील आठ ते दहा खेड्यांचा समावेश होता.
रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज मराठ्याच्या मनावर नव्हे तर काळजावर अधिराज्य गाजवणारे मराठ्याचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना मानाचा मुजरा करतो. काल मरा काल नांदेड येथे कलेक्टर ऑफिस मध्ये आम्ही निवेदन दिले. मनोज जरांगे पाटलांनी सांगितले की बाबा उद्या रास्ता रोको करा, चोवीस ते बेमुदत होतं, परंतु काल त्यांनी पुन्हा निवेदन बदललं, कारण त्या माणसाला सगळ्यांचे फोन आले होते की बाबा तुम्ही रास्ता रोको करा, मात्र विद्यार्थ्याच्या अडचण वाढली हे वाढली, त्यामुळे त्यांनी उद्या मिटिंग बोलवली. आणि आज आम्ही आजचा दिवस कशामुळे ठेवला तर कारण त्यांनी सांगितल्यामुळे आम्ही संध्याकाळी रास्ता रोकोचं आंदोलन पोलीस स्टेशनमध्ये दिलं होतं, त्यामुळे आज रास्ता रोको आम्ही इथं तळेगाव फाटा आम्ही आम्ही नियोजित जागा केली आणि सकाळी साडेदहा ते एक पर्यंत आमचा रास्ता रोको आहे. या शासनाला धडा शिकवण्यासाठी या या फसव्या आरक्षण दिल्यामुळे आम जरांगे पाटलाला पुन्हा उपोषणाची वेळ आली. हे आपले एकशे अठ्ठेचाळीस गांडू आमदार जे इथं आपल्या आपल्या जीवावर निवडून आले, त्या हरामखोर आमदाराला आज आज कुणीही बोलायला तयार नाही. कोणताही नेता आपल्या मराठ्याच्या मतामध्ये येत नाही की बा मराठ्याला आरक्षण द्या, आपल्याला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे आणि ते ओबीसीतून आरक्षणाला शंभर टक्के मिळणार. फक्त आपल्याला एकच करायला लागणार की आपण जरांगे पाटलाच्या सोबतच राहायला लागणार. जसं शिवाजी महाराजांनी लढाई लढली त्याप्रमाणे आपल्याला जरांगे पाटलासोबत लढाई लागणार आहे. एक एक मावळा आपला शहीद व्हायला त्याच्या त्याच्या बलिदान बलिदान आपल्याला वाया जाऊ द्यायचं नाही. त्यामुळे आपल्याला ही आरक्षणाची लढाई कायम लढावी लागणार आहे. आज नाही आज नाही आपल्याला आज वर्षभर नाही दोन वर्ष लढूत आपण, पण शंभर टक्के आरक्षण मिळवू आपण राहू नये एवढं या प्रसंगी सांगतो. आणि सगळं
महाराष्ट्रातले सर्व आमदार यांना विधानसभेमध्ये गेल्यानंतर या हरामखोर आमदार किंवा खासदाराचं काम होतं ना विचारायचं की त्यांना ते हरामखोर छगन भुजबळ यांनी अर्धा तास घेतला विधानसभेमध्ये आणि आमदार खासदार झाले सगळे मराठ्याचे गांडू निघाले. या आमदारा खासदारामुळे आपल्यावर हे वेळ आली. आता यानंतर राजकारण बाजूला ठेवून मराठा आरक्षण हमखास आणि भेटलच. आणि हे सरकार जाऊ द्या, दिल्लीचं बी आम्ही तख्त हलू शकतो असे मराठी आम्ही जे एक मराठा.
AS news महाराष्ट्रकरिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम.